century केली म्हणून कोहलीची वाहवाह, पण शमीला करावा लागतोय ट्रोलर्सचा सामना. रविवारी भारत विरुद्ध पाकिस्तानची मॅच झाली. पहिली बॅटिंग करताना पाकिस्तानचा डाव दोनशे बेचाळीस धावांमध्ये गुंडाळला गेला, ज्यात Kuldeep Yadav ने तीन, Hardik Pandya ने दोन, जडेजा, राणा आणि अक्षर पटेलने प्रत्येकी एक विकेट घेतली. मात्र शमीला एकही विकेट घेता आली नाही. उलट या मॅचमध्ये शमीचा खेळ सुद्धा गणलेला दिसला. शमीच्या चुकीमुळे एका ओव्हरमध्ये अकरा वेळा bowling केली गेली. त्यामुळे सध्या सोशल मीडियावर शमीला चांगलंच ट्रोल केलं जातंय. म्हणूनच नक्की हे प्रकरण काय आहे, शमीला का ट्रोल केलं जातंय ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. Kuldeep Yadav ने तीन, Hardik Pandya ने दोन आणि जडेजा, राणा आणि अक्षर पटेलने प्रत्येकी एक विकेट घेतली. मात्र शमीला पाकिस्तान विरुद्धच्या मॅचमध्ये एकही विकेट घेता आली नाही. म्हणूनच फक्त त्याच्यावर टीका होतीये का, तर नाही. एकूणच या संपूर्ण मॅचमध्ये शमीचा खेळ गंडलेला पाहायला मिळाला. शमीने या मॅचमध्ये बुमराहचा रेकॉर्ड मोडत सर्वात मोठी ओव्हर टाकली, तेही अकरा बॉल्सची. असं करून शमीने नको असलेला रेकॉर्ड स्वतःच्या नावावर तर केलाच, पण पाकिस्तानला काही रन सुद्धा तसेच देऊन टाकले. शमीने या ओव्हरमध्ये पाच वाईड टाकले. परिणामी सहा बॉल्सच्या ओव्हरमध्ये प्रत्येकी अकरा बॉल्स टाकले गेले. मॅच दरम्यान उष्णतेमध्ये शमीला अस्वस्थता जाणवली आणि नंतर तो शूज बदलण्यासाठी डगआउटमध्ये परतला. तिसरी ओव्हर टाकण्यासाठी परतताना शमी त्याच्या घोट्याच्या भागाला घट्ट पकडत होता आणि तो अस्वस्थ देखील दिसत होता. त्यामुळे फिजिओने त्याला पाहण्यासाठी धाव घेतली, तेव्हा शमी मैदानाबाहेर ड्रेसिंग रूम मध्ये गेला. एकूणच संपूर्ण मॅच मध्ये शमीने आठ ओव्हर्स टाकल्या आणि या आठ ओव्हर्स मध्ये त्याने पाकिस्तानला त्रेचाळीस रन्स दिले. त्यामुळे शमीचा खेळ या मॅच मध्ये गणलेला पाहायला मिळाला आणि यामुळे सध्या त्याला सोशल मीडियावर ट्रोल केलं जातंय. Mohammed Shami पाकिस्तानच्या संघाकडून खेळत आहे. प्रत्येक वेळी त्याने विकेट्स घेतले आहेत, पण पाकिस्तान विरुद्ध खेळताना त्याने त्याचा खरा रंग दाखवला अशा आशयाच्या अनेक पोस्ट सध्या सोशल मीडियावर पोस्ट केल्या जात आहेत. पण एका सामन्यातील खराब परफॉर्मन्समुळे शमीला ट्रोल करणं खरंच योग्य आहे का? शमीने आजवर दाखवलेला सगळा चांगला खेळ एका मॅचमुळे कसा विसरायचा, असा सवाल अनेक जण उपस्थित करत आहेत. शमीने आजवर मॅचेसमध्ये अनेकदा उत्तम प्रदर्शन करत भारताला मॅचेस जिंकून दिले आहेत. फार लांब न जाता चॅम्पियन्स ट्रॉफीमधील इंडिया वर्सेस बांगलादेशची मॅच आठवा, ज्यात शमीने दहा ओव्हर्समध्ये फक्त त्रेपन्न रन्स देऊन पाच विकेट्स घेतल्या होत्या. याच मॅचमध्ये गिलने century ठोकली होती म्हणून त्याचे कौतुक केले गेले. पाच विकेट्स घेणाऱ्या शमीचे देखील गोडवे गायले. मग अचानक दोन दिवसांनंतर भारतासाठी खेळणारा शमी पाकिस्तानसाठी कसा खेळू शकतो असा म्हणत एका मॅचमध्ये गणलेल्या खेळामुळे शमीला टार्गेट करणं योग्य नाही असं देखील अनेक जण म्हणत आहेत. एकीकडे विराटचं भरभरून कौतुक होत असताना दुसरीकडे शमीला मात्र ट्रोल केलं जातंय. तर यावर तुमचं मत काय तुम्हाला यावर काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.